नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. ज्यांना पोहायला येत नाही त्यांनी विहिरीत उडी मारायची नसते. ज्यांना लैंगिक दुर्बलता असते त्यांनी लग्नाच्या भानगडीत पडायचं नसतं. थोडक्यात काय, तर ज्या क्षेत्रातलं ज्ञान तुम्हाला नाही, माहीत नाही, त्यात उगाचच लुडबुड करण्याचा प्रयत्न करता कामा नये. स्वतःला ॲस्ट्रो गुरु म्हणून घ्यायचं आणि तद्दन खोटं भविष्य सांगून लोकांची फसवणूक करायची, दिशाभूल करायची. अगदी अलीकडे ती स्वतःला ॲस्ट्रो गुरु म्हणा म्हणून घेणाऱ्या कोण ती ज्योती जोशी, तिचे एक दोन व्हिडिओज मी बघितले. तत्पूर्वी माझा अत्यंत लाडका, मला माझ्या विक्रांतसारखा असलेला, शून्यातनं ज्यानं विश्व निर्माण केलं त्या प्रभाकर सूर्यवंशीला त्यानं अल्पावधीत खूप चांगलं यश मिळवलं आहे. त्यांना या पद्धतीचे व्हिडिओज करता कामा नये. अन्यथा ज्यांच्या संगतीत तू लहानाचा मोठा झालायस त्याच राणे थत्ते पद्धतीनं तू देखील एक दिवस बदनाम होऊन मोकळा होशील. हे घडता कामा नये. माझा हक्कानं सांगण्याचा तुला हा महत्त्वाचा सल्ला. एका एकीकडे एकनाथ शिंदे यांचे ग्रह प्रबळ आहेत आणि तिकडे त्या देवेंद्र फडणवीसांचे ग्रह दुर्बळ आहेत. असलं कुठलंसं फालतूक वाक्य फेकणाऱ्या बाईच्या नादी लागता कामा नये. अन्यथा त्यातून तुमची किंमत कमी होते, त्या बाईचं मार्केट वाढतं. ज्या पद्धतीनं काही भविष्य सांगणारे काहीही सांगून मोकळे होतात, त्यातून माझ्यासारख्यांची करमणूक होते, पण सर्वसामान्यांची, गरजूंची, अडचणीत असलेल्यांची मोठी फसवणूक होते, आर्थिक फसवणूक होते, मानसिक कुचंबणा होते. शक्यतो भविष्य सांगणारे किंवा जे उथळ बुवा किंवा कुठलेसे फालतू गुरु असतात त्यांच्यावर सर्वसामान्यांनी विश्वास ठेवता कामा नये. त्यातून पदरी पडते ती निराशा आणि होते ती सततची फसवणूक. त्या ज्योती ज्योती जोशीला ॲस्ट्रो गुरु ही पदवी दिली कोणी? ज्या स्त्रीला भविष्यातलं काही कळत नाही ती ॲस्ट्रो गुरु म्हणून मिरवते. थोडक्यात काय तर ही तर अगदी उघड लोकांची फसवणूक आहे. तिनं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं ते नेमकं उलट घडलं. म्हणजे एकनाथ शिंदे यांचे ग्रह प्रबळ म्हणणारी त्यांचे ग्रह दुर्बळ निघाले आणि ज्यांचे ग्रह दुर्बळ आहेत त्या फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यात आलं. फडणवीस मुख्यमंत्री होणार नाही तसं हिनं ठामपणे सांगितलं. पुन्हा तेच सूर्यवंशी किंमत आपली कमी होते, कारण लोकांचं तुमच्यावर प्रेम असतं, त्यांना ते ऐकताना बरं वाटतं, पण मिळालेली माहिती जर खोटी निघाली तर तुमची किंमत कमी होते. त्या जोशीबाईला कोण ओळखतं? तिचा तर तो धंदा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं की जेव्हा त्या जोशीबाई खोटं बोलून गेल्या, त्यानंतर नेमकं वेगळं घडलं, फडणवीस मुख्यमंत्री झाले. पुन्हा या जोशीबाई सूर्यवंशी यांच्या त्या चॅनलवर आल्या आणि सारवासारव करायला लागल्या. कुठलीशी कुठलंसं एक तद्दन तकलादू उदाहरण त्यांनी दिलं, त्यावरूनच त्यांची अक्कल कळली. त्या व्हिडिओमध्ये ती म्हणते की मला राजकारणातलं फारसं कळत नाही. बाई गं, तुला राजकारणातलं तर अजिबात कळत नाही, मग त्यावर सांगते कशाला? आणि राजकारणातलंच काय, तुला भविष्यातलं काही कळत नाही. केवळ तुला फक्त चांगलं बोलता येतं आणि नेमक्या पद्धतीनं लोकांना फसविता येतं. या पद्धतीनं सर्वसामान्यांची दिशाभूल करायची हे योग्य नाही. कदाचित काही काळ, काही क्षण एकनाथ शिंदे तिच्या या फालतू बडबडीनं खुश झाले असतील, चार दोन पैसे या त्या मार्गाने मिळालेही असतील, पण पुन्हा तेच, त्या बाईला कोणी ओळखत नाही. आपण शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे. अशा मंडळींनी या पद्धतीच्या या बोलघेवड्या अविश्वासू फालतूक मंडळींना आपल्या चॅनलवर बोलावलं की मग आपला देखील अनिल थत्ते होत असतो. हे सूर्यवंशी यांनी कायम लक्षात ठेवलं. अतिशय गोड मुलगा आहे, अतिशय होत करू कशाळू असा हा तरुण जर या पद्धतीने चुकला तर सूर्यवंशी मी तुला देखील सोडणार नाही. जेव्हा आपल्या या राज्यामध्ये महायुतीला त्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठं अपयश त्यांच्या वाट्याला आलं, पदरी पडलं, त्यानंतर लगेचच म्हणजे त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीला यश मिळणार नाही हे प्रत्येकजण बोलत असताना, सांगत असताना, ऐकवत असताना मी एकमेव त्या महायुतीच्या यशाची आणि फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील या दोन वाक्यांवर वारंवार भर देत होतो. कारण प्रॅक्टिकली मी त्या साऱ्या गोष्टींचा अभ्यास करत होतो. केवळ फडणवीसांच्या प्रेमापोटी किंवा अमुक एखादी सुपारी घेऊन माझं ते वागणं, बोलणं, सांगणं नव्हतं. मित्रांनो, बहुतेक वाहिन्या पूर्वग्रहदूषित पद्धतीनं पत्रकारिता करतात, बातम्या देतात, नेमक्या राजकीय कथा समजावून सांगतात आणि त्यातून सर्वसामान्यांचा गैरसमज करतात. त्यांना विशेषतः या साऱ्या वाहिन्या किंवा वृत्तपत्रांना, पत्रकारांना उगाचच वाटत राहतं की त्यांच्या या सांगण्यानं, त्यांच्या या दिशाभूल करण्यानं मतदारांची मतं बदलतील आणि ती महाआघाडीला जाऊन मिळतील. असं घडत नसतं. आपल्या राज्यातला, आपल्या देशातला मतदार अतिशय चतुर आहे, त्यानं सारं काही ठरवलेलं असतं. त्यामुळेच जे लोकसभेला घडलं त्याच्या नेमकं विरोधात विधानसभेला घडलं आणि थेट फडणवीस मुख्यमंत्री झाले, सारेच्या सारे तोंडावर पडले. मित्रांनो, दुर्दैवानं यावेळी विधानसभेत विरोधी पक्ष दुर्बळ आहे, विरोधी पक्ष नेताच नाही किंवा नसेल किंवा असेलही, पण जर असलाच तर त्याचं महत्त्व नगण्य असेल. पण तुम्हाला म्हणून मी सांगतो, ज्या महायुतीची मी याच ठिकाणी तारीफ केली, बाजू उचलून धरली, जे जे योग्य होतं तेच नेमकं तुम्हाला सांगितलं, त्याच महायुतीला कारभार हाकताना जर मंत्रिमंडळातले, मग तो कुठलाही मंत्री असेल, कोणीही असेल, अजित पवार असतील, शिंदे असतील, फडणवीस असतील, जर ते चुकले, त्यांनी जर काही गंभीर चुका केल्या तर विरोधी पक्ष नेत्याच्या भूमिकेत hemantjoshi असेल. नेमकं सत्य तुम्हाला सांगून मी मोकळा होईल. त्यासाठी कुठल्याही या ज्योती जोशी पद्धतीच्या फालतू भविष्य सांगणाऱ्या महिलांची बुवाबाजीची गरज पडणार नाही. फार पूर्वी माझ्या आयुष्यात घडलेला एक किस्सा मी तुम्हाला सांगितलेला आहे, पुन्हा तो रिपीट करतो. मी जेव्हा मुंबईत अगदी सुरुवातीला पत्रकारिता करण्यासाठी आलो तेव्हा याच मुंबईमध्ये जोशी, नेमका जोशी आडनावाचा एक भविष्य सांगणारा लोकांना तुमच्या समस्या, तुमच्या अडचणी, तुमच्या चिंता काळज्या मी गायत्री मंत्राचा जप करून सोडवीन असं सांगत असे. आणि खूप पैसे त्या काळामध्ये तो उकळत असे. मी त्याच्यावर टीका केली, हे शक्य नाही म्हणून सांगितलं आणि त्यानं माझ्या माझ्यावर न्यायालयात बदनामीचा खटला दाखल केला. न्यायाधीशांसमोर जेव्हा आला तेव्हा मी कुठलाही वकील घेतला नाही. न्यायाधीशांना सांगितलं की मी माझी नवव्या वर्षी मौंज झाली, त्यानंतर आजतागायत सतत मी गायत्री मंत्राचा उपासक आहे आणि त्या गायत्री मंत्राच्या माध्यमातून, गायत्री मंत्र नक्कीच अतिशय प्रभावशाली आहे आणि ज्या कुठल्या समस्या, अडचणी, संकट माझ्यावर आली, नक्कीच मी त्या गायत्री मंत्राचा उपासक असल्यामुळे ती सारी संकट निभावली, पार पडली, मी त्यातून बाहेर आलो. पण अमुक एखाद्या कुटुंबासाठी जर मी गायत्री मंत्राचा जप केला तर त्याच्या समस्या दूर होतील हे कदापिही शक्य नाही. आणि न्यायाधीश महाराज, जर हे शक्य असेल तर मला माधुरी दीक्षित मनापासून आवडते. या जोशीनं माझ्यासाठी गायत्री मंत्राची उपासना करावी, मी त्याला पैसे मोजेल, पण माझं आणि माधुरीचं जमवून द्या. न्यायाधीश हसायला लागले आणि त्यांनी मला त्या बदनामीच्या खटल्यातून मुक्त केलं आणि त्याला तंबी दिली. मित्रांनो, ज्योती ज्योती जोशी किंवा तो गायत्री मंत्राचं नावानं फसू फसवणूक करणारा जोशी, या पद्धतीचे हे जे सडकछाप भविष्य सांगणारे असतात, स्वतःला कसलेसे ॲस्ट्रो गिरू गुरु म्हणून मिरवतात, त्यांचं हे असं भविष्य खोटं ठरतं. वास्तविक या ज्योती जोशी यांनी फडणवीस आणि सर्वसामान्य मतदारांची, लोकांची, जनतेची जाहीर माफी मागायला हवी, कारण त्यांनी तद्दन खोटं भविष्य वर्तविलेलं आहे. हे असलं त्यांनी वागणं योग्य नाही. आम्हा जोशी आडनावाला त्यामुळे उगाचच काळीमा फासला जातो. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.